आज श्री प्रसन्न ग्रीन प्लॅनेट सर्व्हिसेस चा आपल्या तेरमध्ये भव्य असा शुभारंभ झालेला आहे. आपण सर्वजण मिळून Shrijeet Ingale सरांना आणि इंगळे सरांना दोघांनाही बरोबर शुभेच्छा देऊयात आणि जोरात टाळ्या वाजवूयात त्याच्यासाठी एकदा. तर हे जे ग्रीन प्लॅनेटचं अभियान आहे गेली दोन हजार दोन पासून चालू आहे आणि पूर्ण भारतामध्ये प्रत्येक राज्यात प्रत्येक तालुक्यात हे काम चालू आहे. आज आपल्या जर धाराशिव तालुक्याचा जिल्ह्याचा विचार केला तर जवळजवळ आम्ही आमची पूर्ण टीम प्रत्येक गावामध्ये पोहोचलेली आहे. आज हजारो शेतकरी बांधवांनी रिझल्ट घेतले आपल्या परिसरातल्या. आपल्याकडे पूर्वी पन्नास किलो मध्ये खत अवेलेबल नव्हता, आता आपल्याकडे प्रोम नावाने ऑर्गॅनिक डीएपी ज्याला म्हणतो आपण तो सुद्धा अवेलेबल आहे या ठिकाणी. पन्नास किलो मध्ये दाणेदार खत आहे, त्यासोबत ऑर्गॅनिक पोटॅश आहे. आता आपण आपल्याकडे जास्ती काय सोयाबीन आणि ऊस वगैरे अशी पिकं असतात. सोयाबीनला आपण काय करतो, डीएपी पेरतो किंवा कुठलाही एनपीके. पण आज आपण जरी प्रोम पोटॅश मिक्स करून पेरले म्हणजे गंधक पण आहे पोटॅशमध्ये दीड टक्का प्लस पोटॅश वीस टक्के आहे आणि ते डीएपी मध्ये आपण त्या दोन्हीचा मिक्स करून वापर करू शकतो. एकरी वीस ते पंचवीस किलो दोन्ही मिळून मिक्स करून पन्नास किलोची भरती आपण करू शकतो. त्यानंतर भूमिपावर नावाचं दाणेदार खत आहे. ते भूमिपावर खत नसून हे मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, ज्यामुळे आपल्या पिकाला आवश्यक असलेले जे महत्वाचे घटक आहेत, दुय्यम आणि सूक्ष्म अन्न घटक, त्याच्या माध्यमातून मिळतात. आज आपण जर विचार केला आपण कुठले खत टाकतो जमिनीला, जनरली नत्रस, स्फुरद आणि पालाश तीनच प्रकारचे खत टाकतोय. मग ते सफिशियंट आहेत का? तर नाही, ते जास्त प्रमाणामध्ये लागतात, परंतु बाकीचे दुय्यम आणि सूक्ष्म अन्न घटक सुद्धा काही प्रमाणात कमी लागतात. मग पूर्वी कुठून भेटायचे? तर पूर्वी जमिनीमध्येच ते भेटायचे. मग ते कोण अवेलेबल करायचे? तर गांडूळ आणि जीवाणू. पण आज जर आपण विचार केला की रासायनिक खताचा अतिवापर झाल्यामुळे आज आपल्याकडे गांडूळ फक्त पुस्तकामध्ये राहिले आहे. जे सेंद्रिय शेती करत असतील, शेणखत वगैरे समजा, तिथे गांडूळ आहेत, परंतु जनरली आपल्या जमिनीमध्ये आज गांडूळ पाहायला भेटत नाही. मग तो जे सुप्त अवस्थेमध्ये पडलेले जे अन्न घटक आहेत ते ऑटोमॅटिक वर येणार नाहीत, कारण त्यांना पाय नाहीत, येऊ शकत नाही. त्यांना एकतर बॅक्टेरिया जीवाणूने आणावं लागेल किंवा गांडुळाने आणावं लागेल, असं मनाने येऊ शकत नाहीत. मग याच्यामध्ये ज्या प्रोममध्ये ऑर्गॅनिक कार्बन तो त्याला पोषक वातावरण तयार करतो. भूमी पॉवरमध्ये असलेल्या जीवाणूंचं कल्चर आणि व्हर्मिवॉश याच्यामुळं दीड ते दोन महिन्यामध्ये ऑटोमॅटिक आपल्या जमिनीमध्ये काय होतात, गांडूळ तयार होतात, जीवाणूंचं कल्चर वाढतं आणि जमीन पुन्हा पूर्वपदावर यायला सुरुवात होते. आज उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर काय करावं लागेल? फक्त रासायनिक खत वापरावे लागतील का? तर नाही, त्याच्या जोडीला आपल्याला सेंद्रिय शेती करावीच लागेल, म्हणजे सेंद्रिय खत वापरावीच लागतील. मग मी असं म्हणणार नाही की तुम्ही शंभर टक्के रासायनिक बंद करा आणि सेंद्रिय वापरा, असंही म्हणणार नाही मी. केलं तरी चालेल, काही अडचण नाही. पूर्वी आमच्याकडे ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही म्हणायचो की बाबा ठीक आहे दोन्ही मिक्स करून वापरा, पण आज आपल्याकडे ऑप्शन आहेत.
आणि या सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा आता इतकं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आहे. आता आपण पाहिलं असेल की नॅनोमध्ये, पूर्वी हे रासायनिक मध्ये भेटायचं, आज हे रेसिड्यू फ्री मध्ये आलेलं आहे. मग ते नॅनो बारा एकसष्ट झिरो असेल, नॅनो झिरो बावन्न चौतीस असेल, वीस वीस असेल, एकोणीस एकोणीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, झिरो झिरो पन्नास असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल. हे आता याला रासायनिक पण म्हणता येणार नाही आणि याला सेंद्रिय म्हणता येणार नाही. हे रेसिड्यू फ्री म्हणजे मानव, पशु, पक्षी आणि जमिनीसाठी बिगर विषारी हे आणले आहेत. म्हणजे आता आपण आणि याचा वापर किती आहे, एकरी फक्त दोनशे ग्राम. जे आपण पूर्वी पन्नास किलोचं पोतं वापरायचो, आता फक्त दोनशे ग्राम ते भागून जाणार आहे. आणि फवारणीसाठी एक ते दीड एम एल लिटरला, का तर ते नॅनो आहे. मग आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला इकडेच वळावं लागणार आहे, कारण बाहेर देशामध्ये ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. मग बाहेर देशामध्ये रासायनिक शेती करत नाहीत का? करतात, परंतु त्याचा वापर लिमिटमध्ये आहे. आणि आपल्याकडे काय होतो, शेजाऱ्याने एक पोतं टाकलं, उत्पादन वाढलं की आम्ही काय करतो, त्याचं वाढलं ना एक पोत टाकून आपण कॉम्पिटिशन त्यांच्यासोबत करतो आणि एकच्या ठिकाणी दीड, दोन, चार, पाच, दहा, आणि हा आपला तेरणाचा पट्टा असल्यामुळे ग्रीन बेल्ट किती खत वापरावं आपल्याकडे काही लिमिट राहिलेलं नाही. तसंच आमच्याकडे मांजराचा पट्टा तसंच झालं सेम. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अक्षरशः इतकी विचित्र परिस्थिती झालेली आहे की जमिनी नापीक झाल्यात. त्या जमिनीवर गवताची काडी उगवून यायला तयार नाही, कारण पाणी कुठलं आहे? पाटाचं. पाटाचं पाणी कुठलं गेलं? ज्याला ही रासायनिक खतं, केमिकलच्या फवारण्या, तणनाशकाच्या फवारण्या केल्या, पाऊस पडला, तेच पाणी पुन्हा कुठं आलं? त्या डॅमला आलं. आणि डॅमचंच पाणी पुन्हा कुठं सोडलं? आपल्याकडे सोडलं गेलं. म्हणजे तेच केमिकलचं पाणी चाललं, पुन्हा आपण त्याला खत टाकलं. आणि ते दुष्परिणाम काय झाले, त्या जमिनीवर गवताची काडी उगवून यायला तयार नाही. ही विचित्र परिस्थिती आहे आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. मग आता कुठेतरी आपणाला सेंद्रिय शेतीच्या माध्यमात, मी म्हणणार नाही की शंभर टक्के सेंद्रिय शेतीच नाही, आपल्याला काय करायचंय, खर्च कमी झाला पाहिजे आणि आपलं उत्पादन वाढलं पाहिजे. ज्यांना सेंद्रिय शेती करायची आहे त्यांचंही स्वागत आहे, का तर शंभर टक्के ऑर्गॅनिक सर्टिफाईड प्रोडक्ट आहे. आणि ज्यांना सेंद्रिय नको आम्हाला, आम्हाला उत्पादन वाढवा, त्यांचंही स्वागत आहे, कारण सेंद्रिय शेती नका करू, पण उत्पादन वाढीसाठी का होईना ह्या प्रोडक्टचा वापर करा आणि आपलं उत्पादन वाढवा. कारण शंभर टक्के आता इथं आपल्यापैकी बसल्यापैकी बरेच जण असे आहेत की जे वापरतात शेतकरी गेली दोन तीन चार पाच दहा वर्षापासून, कारण ते परिसरामध्ये भरपूर दिवसापासून शेतकरी हे प्रोडक्ट वापरतात. त्यामुळे आपण सुद्धा एक एकर दोन एकर हळूहळू सुरुवात करूयात आणि सेंद्रिय शेतीकडे वळूयात आणि आपली जमीन सुपीक करून खर्च कमी करून आपलं उत्पादन वाढवूयात. नाहीतर मग एक दिवस असं येणार आहे की आपले सुद्धा मुलं म्हणतील आपल्याला उद्या शेती सोडून काही बी सांगा, कारण आम्ही स्वतः म्हणलेलं आहे शेतीमधलं नका सांगू आम्हाला काही, आम्ही नोकरी करतो. मी स्वतः नोकरीला बाहेर गेलेलो आहे, श्रीगीत सर बाहेर नोकरीला गेले होते, मेकॅनिकल इंजिनियर आहे त्यांचं, पण योगायोगाने ह्या लॉकडाऊन मध्ये इकडे गावाकडे आले आणि शेतीमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला आणि हळूहळू या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपली शेती सुपीक करत करत इतर शेतकरी बांधवांना सुद्धा काय केलं त्यांनी मार्गदर्शन करायला सुरुवात केली. मग किती चांगलं आहे मला सांगा, शेतकऱ्याचा मुलगा आज इंग्रजी शेतीच करायची ना दुकानदारांनी शेती, त्यांचा मुलगा परत पुणे मुंबईला न शिकता आपल्याच परिसरामध्ये आपली शेती सुपीक करून उत्पादन वाढवून काय केलं, परिसरामध्ये सर्व शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली. मग हे आपण सुद्धा करू शकतो, कारण ही काळाची गरज आहे. आज आपण बघतोय की मागल्या मी पाच दहा वर्षाखाली एक गोष्ट ऐकली होती, मला त्यावेळेस ती खोटी वाटली होती. एक लेख आलता पेपरला आणि त्यात असं दिलं होतं की eat food as a medicine, म्हणजे आपण जे अन्न खातोय ते औषध गोळ्या म्हणून खा खाल्लं पाहिजे असं त्याच्यामध्ये उल्लेख होता. नाहीतर अशी वेळ येईल की eat medicine as a food, आणि आज ती वेळ आली आहे. म्हणजे औषध गोळ्या अन्न म्हणून खाण्याची वेळ आपल्यावर आली आहे. इथे बसल्यापैकी बऱ्याच जणांना आली असेल शुगरची गोळी, बीपीची गोळी, सर्दीची गोळी, याची गोळी, त्याची गोळी, किती आहे सांगा मला. हे का वाढलं तर अन्नामध्ये जे आपल्याला पोषक अन्न घटक भेटले पाहिजे ते नाही भेटले. मग बाहेर देशामध्ये काय सेंद्रिय शेती करूनच ते अन्न घटक भेटतात का? बिलकुल नाही. ते रेसिड्यू फ्री प्रोडक्ट वापरतात, म्हणजे त्या अन्नामध्ये त्या विषारी घटकाचं प्रमाण शून्य असतंय. एक दोन चार आठ दहा दिवस पंधरा दिवसामध्ये काय होते घटक पूर्ण त्याच्यामधून केमिकल निघून जातं आणि अन्नामध्ये जे न्यूट्रिशन आहे म्हणजे जे पोषक घटक आहे ते ॲज it is भेटतात. म्हणून ते लोक तसे प्रोडक्ट वापरतात. म्हणजे कुठले तर हे रेसिड्यू फ्री प्रोडक्ट. त्यामुळे आपण सुद्धा आता हे रेसिड्यू फ्री प्रोडक्ट वापरलं पाहिजे, नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आणि कमी आता हे याचा विचार केला आपण चारशे साडेचारशे मध्ये एक एकरचा डोस व्हायला, आणि आज आपण डीएपी युरियाचा विचार केला समजा रासायनिक खताचा, कुठलाही एनपी घ्यायचा, दहा सव्वीस सव्वीस असेल, डीएपी असेल, बारा बत्तीस सोळा असेल, काय रेट आहे तो? मला वाटतं चौदाशेच्या खालती एक पण पोत नाही, बरोबर आहे का? आणि तरी त्याला गव्हर्नमेंटला काय करायला लागतं सबसिडीमध्ये. आज आपण जर डीएपीचा विचार केला तर जवळजवळ पन्नास टक्के सबसिडी गव्हर्नमेंट भरते आणि आपण पन्नास टक्के रक्कम पे करतो. म्हणजे आज रोजी आपला भारताचा सगळ्यात जास्त पैसा जर कुठे जात असेल तर तो फक्त रासायनिक खत आणि पेट्रोकेमिकल, म्हणजे पेट्रोल डिझेल जे आपल्याला बाहेर येतो ना त्याला आणि या रासायनिक खतांना सगळ्यात जास्त पैसा आपला झाला बाहेर देशामध्ये. म्हणजे कमाई कोण करायला शेवटी काय सरकार कुठले असेल तर ते काय कमाई कोण देत नाही ना, आपले कोण टॅक्स वसूल करतं आणि ते तिकडे द्यायला लागतं. जरी सबसिडी दिली असेल शासन कुठून देणार सबसिडी? आपल्याच देशातून. आपण जे वस्तू घेतो त्याला प्रत्येकाला जीएसटी आहे, त्या प्रत्येकाला टॅक्स आहे, त्याच्यामधून चाललं ना ते. म्हणजे कुठं ना कुठं आपले पैसे कुठे चालले अप्रत्यक्षरित्या तर बाहेर चालले. मग बाहेरचा पैसा जोपर्यंत इथे येणार नाही, आणि आपल्याला एकच संधी आहे शेतकरी, मी तुम्ही सर्वजण शेतकरी बांधव, आपलं जोपर्यंत एक्सपोर्ट होणार नाही, आपण जोपर्यंत बाहेर देशामध्ये आपला माल विकणार नाही तोपर्यंत आपल्या मालाला किंमत येणार नाही आणि आपला देश जसं पूर्वी सोने की चिड्या होता तो होणार नाही. हे तर काळ्या दगडावरची रेषा आहे. कारण का बांगलादेश सारख्या देशाने सुद्धा आपलं मटेरियल घ्यायला बंद केलं. आपले शेजारी पाजारी देश बांगलादेश वगैरे बंद केलं घ्यायचं का? त्याच्यामध्ये रेसिड्यू आहे, म्हणजे केमिकलचं प्रमाण आहे. आपल्या इथले मसाले, आता तुम्ही मागच्या पेपर वाचला वाचला असेल की आपल्याकडले मसाले पूर्वी बाहेर देशात विकले जायचे, ते ते आता रेसिड्यू आहे म्हणून त्यांनी रिजेक्ट केले. कशामुळे? तर कुठे ना कुठे हे केमिकलचं प्रमाण वाढायला चाललंय. मग जर बाहेर देशानं आपलं मटेरियल नाही घेतलं तर आपल्याला रेट भेटेल का? कधीच भेटणार नाही. मला तर आनंद वाटला इथं आपल्या जवळ पळसपला, काय त्यांचं नाव सर, ते सावंत साहेब ना, सावंत सरांनी ऑर्गॅनिक प्रोडक्ट खरेदी करायला तिथं गव्हर्नमेंट कोणते हे घेतले, आपलं एफपीओ चालू केले, सरडे सरडे साहेब, सॉरी सरडे साहेबांनी. मग असं आपण सुद्धा आपल्या परिसरामध्ये आता हळूहळू अवेअरनेस येत चालली आहे. मग ते एडीएम टीना ऑइल असेल, मानवलोक फाउंडेशन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आता हे वातावरण सेंद्रियकडे होत चाललंय. मग आता जी मार्केटची डिमांड आहे ती जर आपण पिकवलं तर रेट भेटणार का नाही आपल्याला? का नाही भेटणार? कारण शेवटी सोयाबीनचा रेट तर भारतामध्ये ठरत नाही, बाहेर देशामध्ये ठरतो, कारण सोयाबीन आपलं पिकच नाही. आज रोजी तुरीला काय भाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला वाटते चौदा पंधरा हजारच्या आसपास आहे तुरीचा भाव, का तर आपलं पीक आहे ते इथं तयार होते, बाहेर तयार होत नाही बऱ्यापैकी. तर जे पिकं जे मार्केटची गरज आहे त्या हिशोबाने जर आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून पिकवले तर निश्चित आपल्याला भाव चांगला भेटणार आहे, आपलं उत्पादन भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काळी आई, ज्या काळी आईमुळे आपण इथं जिवंत आहे, आपल्याला पोषक तत्व भेटतात, आई अन्न खायला भेटतं, जिच्यामुळे आपण जिवंत आहोत, त्या काळ्या आईला दूषित करण्याचा अधिकार आपल्याला कुणालाच नाही. त्या काळ्या आईला वाचवूयात. आणि या ग्रीन प्लॅनेटचं अभियानच आहे धरती मातेला वाचवा अभियान, म्हणजे सेव्ह the mother earth. हे काळी आई वाचवण्याचं अभियान आहे. मग हे नाव कशामुळे आहे? प्रोडक्ट विकणे आमचा धंदाच नाही. मी आजही सांगतो, प्रोडक्ट विकणे हा धंदाच नाही आमचा. आमचा धंदा आहे की शेत सुपीक करणे, ही जमीन वाचवणे. कारण का, ही धरती माता वाचली तरी येणारी पिढी वाचणार आहे हो. जर ही धरतीच नाही वाचली तर पिढी कुठून वाचणार आहे? त्यामुळं विचार करूया पुढच्या पिढीचा आणि कमी करूया वापर रासायनिक खत आणि कीटकनाशकाचा, अवलंब करूया सेंद्रिय शेतीचा, कारण आपल्याला पुढच्या पिढीला वाटवायचं वाचवायचं आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार करतो. धन्यवाद.
इंगळे साहेबांना हे जे ऑर्गॅनिक शेतीचं दुकान आपल्या ह्या तेर सारख्या ठिकाणी टाकल्याबद्दल अभिनंदन आणि तेरवासियातर्फे तुमचं. आता ते शिंदे साहेबांनी सांगितलेलं खरं आहे, आपल्याला जर पुढली पिढी वाचवायची असेल तर आपल्याला रासायनिक सोडून याच्याकडे वळावं लागेल. आता सगळ्याच गोष्टी एकदम होत नाहीत. आता तुम्ही मध्ये एक उदाहरण आलं तर पाहिलं असेल तर बघा, दहा हजार रुपये क्विंटल काय तर ज्वारी होती ती, ती कशासाठी होती तर ती फक्त याच्यावरती होती, त्याला रासायनिक नव्हतं. जर आपण रासायनिक खात गेलो तर आज आपल्या प्रत्येकाला गोळी औषध आहे, ती सगळ्याला माहिती आहे. आता आपण गरज अशी झाली आहे की आता स्वतःपुरतं तरी हे जे पिकविलं पाहिजे, जे आपण घरी खातो ते तरी कमीत कमी आपण रासायनिक सोडून आपण पिकवलं पाहिजे आणि ते खाल्लं पाहिजे, तर आपलं जीवन सुरक्षित राहणार आहे. नाहीतर आपण सर्वजण गोळ्या औषधावर राहिलो एवढं मात्र नक्की आहे. तरी याच्याविषयी काय आपल्याला अति माहिती नाही, तुमचे कोण ऐकलं म्हणून बोललो, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.